तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे. TCS explanation सिरीजमधील आजचं क्वेश्चन पेपर आहे BMC क्लर्कचं, BMC कार्यकारी सहाय्यकचं. 11 डिसेंबर 2024ला क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट कोणती होती तर ती 2nd shift. यामध्ये आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी समाज कल्याण एक्झाम असो किंवा महिला बालकल्याण एक्झाम असो किंवा वनसेवकची एक्झाम असो मित्रांनो, किंवा TCS पॅटर्नच्या कोणत्याही एक्झाम्सकरिता हे एक्सप्लेनेशन अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करा. तर बघा, ग्रामरच्या पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन ब्लँक तुम्हाला या ठिकाणी फिल करायचे आहे. She forget to bring blank umbrella and then it started raining. Overall meaning जर बघितले तर काय होईल, शी फॉरगेट टू ब्रिंग म्हणजे ती आणायला विसरली. काय आणायला विसरली? अम्ब्रेला. आणि नंतर काय झालेलं आहे, स्टार्टेड रेनिंग म्हणजे पावसाला सुरुवात झाली, अशी ओव्हरऑल मिनिंग निघतं. बघा मित्रांनो, या ठिकाणी अम्ब्रेला आलेला आहे आणि जस्ट अगोदर ब्लँक आलेले आहे आणि अम्ब्रेला हा काय आहे, एक नाऊन आहे. ओके, नाऊन आहे मित्रांनो. तर जस्ट अगोदर काय आलेले आहे, ब्लँक आलेले आहे आणि ऑप्शन जर बघितलं मित्रांनो तर सर्व काय आहेत, प्रोनाऊन आहेत. ओके, प्रोनाऊन आलेले आहेत आणि जर नाऊनच्या अगोदर जर प्रोनाऊन येत असतील आणि हे नाऊनच्या विशेषता सांगण्याचं काम करत असतील मित्रांनो, तेव्हा हे प्रोनाऊन काय असतात, पजेसिव्ह ॲडजेक्टिव्ह असतात. ओके, पजेसिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणून त्या ठिकाणी काम करतात. तर बघा मित्रांनो, या अम्ब्रेलाची विशेषता सांगण्यासाठी कोणतं प्रोनाऊन आले असेल बघा, इट्स असेल का मित्रांनो? इट्स राहणार नाही, कारण या ठिकाणी शी आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी एक मुलगी आहे आणि त्या मुलीची अम्ब्रेला असं या ठिकाणी आपल्याला मिनिंग काढायचे आहे. म्हणजेच काय होईल मित्रांनो, तिची अम्ब्रेला होईल. या ठिकाणी आपल्याला काय यूज करावं लागेल, हर यूज करावं लागेल. ओके, तेव्हाच या ठिकाणी तिची अम्ब्रेला अशी मिनिंग निघेल मित्रांनो आणि चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, इट हा ॲज अ पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणून, इट्स हा ॲज अ पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह म्हणून केव्हा यूज करतो, जेव्हा सब्जेक्ट काय असेल, इट असेल. ओके, it असेल. आणि अवर कशासाठी यूज करतो मित्रांनो, वीसाठी. ओके, त्यानंतर हीच केव्हा यूज करतो आपण, हीसाठी, आणि हर शीसाठी. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो चौथा ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा, ब्लँक फिल करायचे आहे फ्युचर परफेक्ट टेन्सची. बघा, by this time tomorrow they blank celebrate आहे मित्रांनो, हा वर्ब आहे, ॲज अ वर्ब या ठिकाणी यूज करायचा आहे there anniversary. बघा मित्रांनो, या ठिकाणी बाय this time या फ्रेजची मिनिंग काय होईल मित्रांनो, बाय this time tomorrow म्हणजेच उद्यापर्यंत या वेळी असं या ठिकाणी मिनिंग निघेल मित्रांनो. आणि या ठिकाणी काय विचारलेलं आहे, फ्युचर परफेक्ट टेन्स विचारलेला आहे. फ्युचर परफेक्ट टेन्सचं फॉर्म्युला काय असतं मित्रांनो, स्ट्रक्चर बघा, will plus have plus V3. Okay, हा स्ट्रक्चर तुम्हाला ज्या ऑप्शनमध्ये मिळेल मित्रांनो तो ऑप्शन करेक्ट असेल. बघा कुठं मिळत आहे, या ठिकाणी ING वाला वर्ब आहे मित्रांनो, हा वर्ब नाही म्हणजे V3 नाही आहे, त्यामुळे हा ऑप्शन येणार नाही. या ठिकाणी पण V1 आलेला आहे, हा पण ऑप्शन येणार नाही. त्यानंतर हा पण V3 नाही मित्रांनो, हा पण या ठिकाणी ऑप्शन येणार नाही. तर काय मित्रांनो, will plus have plus V3 म्हणजे तुमचं पहिला ऑप्शन करेक्ट असेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी फ्युचर परफेक्ट टेन्स आहे मित्रांनो, ऑलरेडी दिलेलाच आहे, पण हा जर दिलेला नसता तर तुम्ही नक्की कन्फ्यूज झाले असता मित्रांनो या ऑप्शनसोबत. ओके, या ठिकाणी सिम्पल फ्युचरमधला हा ऑप्शन आहे, हा ऑप्शन पण तुम्हाला करेक्ट वाटला असता. पण लक्षात ठेवा, जर फक्त टुमारो येत असेल फक्त टुमारो येत असेल मित्रांनो, तर त्यावेळेस तुम्हाला फक्त कोणता टेन्स यूज करायचा आहे? Future. Okay, simple future. Okay, simple future. आणि जर बाय this time tomorrow अशी जर फ्रेज येत असेल मित्रांनो, बाय this time tomorrow, तर त्यावेळेस तुम्हाला एकतर फ्युचर परफेक्ट किंवा तुम्हाला फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस पण टेन्स त्या ठिकाणी यूज केला जाऊ शकतो. ओके, परफेक्ट कंटिन्युअस, हे दोन टेन्स लक्षात ठेवा मित्रांनो. कशासोबत? या फ्रेजसोबत, बाय this time टुमारोसोबत. जनरली तुम्हाला फ्युचर परफेक्ट टेन्स दिसेल, पण कधी कधी फ्युचर परफेक्ट कंटिन्युअसमध्ये पण याचा बाय this टुमारोचा यूज केला जाऊ शकतो. पुन्हा एक फ्रेज येतं मित्रांनो, by the time. Okay, by the time या फ्रेजचा यूज जनरली आपण पास्ट परफेक्ट टेन्सच्या आणि सिम्पल पास्टच्या रिलेशनमध्ये यूज करतो मित्रांनो, हे सुद्धा लक्षात ठेवा. नेक्स्ट बघा, या ठिकाणी एरर शोधायची आहे तुम्हाला पास्ट टेन्सच्या युजेसमध्ये असलेली. बघा, the concert was beginning when we arrive at the venue. बघा मित्रांनो, या ठिकाणी वॉज बिगिनिंग आलेला आहे, म्हणजे पास्ट कंटिन्युअस आलेला आहे मित्रांनो. समोरचा क्लॉज पण काय कसा पाहिजे तुम्हाला? पास्टच पाहिजे. पण या ठिकाणी अराईव्ह येऊन प्रेझेंट बनलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी काय पाहिजे होतं? पास्ट पाहिजे होतं. बघा, पास्टसाठी काय यूज करू शकतो आपण? अराईव्हचा अराईव्ड होईल. Okay, ARRIVED, arrived होईल मित्रांनो. सिम्पल पास्टचा या ठिकाणी यूज केला जाईल. तुमचं दुसऱ्या ऑप्शनमध्ये एरर असेल. ओके, त्यानंतर बघा, इनकरेक्ट स्पेल्ड वर्ड तुम्हाला शोधायचा आहे. बघा मित्रांनो, सेप्टिझमची स्पेलिंग बरोबर आहे, त्यानंतर प्रिव्हेंट बरोबर आहे, क्रायटिक्स बरोबर आहे, इन्फ्लुएन्शियल बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर डिफेंडर्स, एंगेजिंग, एक्सटेंड, हिटेड आहे आणि त्यानंतर या ठिकाणी डिबेट आलेला आहे मित्रांनो, debate about the impact of globalization. Okay, he ग्लोबलायझेशनसाठी असणारी डिबेट आहे मित्रांनो. डिबेट म्हणजेच काय असेल? वादविवाद असेल. ओके, तर बघा मित्रांनो, या डिबेटची स्पेलिंग कशी असेल? DEBATE. Okay, या ठिकाणी ए हवा होता मित्रांनो बी नंतर, पण या ठिकाणी ई आलेला आहे, त्यामुळे ही स्पेलिंग काय चुकीची आलेली आहे. ओके, डिबेट हा तुमचं बरोबर असेल मित्रांनो, पहिल्याच ऑप्शनमध्ये काय असेल? एरर असेल. ओके, त्यानंतर बघा, सिम्पल पास्ट टेन्सची ब्लँक आलेली आहे या ठिकाणी. शी ब्लँक आहे, वर्ब आहे या ठिकाणी go for a jog in the park. बघा मित्रांनो, या ठिकाणी काय आहे? हा वर्ब आलेला आहे गो, आणि गोचा past tense, simple past tense काय होईल मित्रांनो? सिम्पल पास्ट टेन्ससाठी वर्ब काय असेल? गो या वर्बचे तीन फॉर्म बघून घ्या मित्रांनो. गो पास्टमध्ये काय यूज करतो आपण? वेंट, आणि V3 काय यूज करतो मित्रांनो? Gone, gone. Okay, तर पास्टसाठी आपल्याला काय पाहिजे होता मित्रांनो? V2 पाहिजे होता. ओके, तर बघा, गो हा V2 आहे का? नाही आहे. गोईंग V2 आहे का? नाही आहे. गोज V2 असेल का मित्रांनो? नाही. तर काय असेल? वेंट. ओके, वेंट हा चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, पुन्हा बघा मित्रांनो, सिम्पल पास्ट टेन्सची ब्लँक आलेले आहे या ठिकाणी. They didn't blank not eat. बघा मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो तुम्हाला की जेव्हा कधी डूचे फॉर्म येतील, ओके, त्यानंतर मॉडल ऑक्झलरी वर्ब्स येतील, मॉडल ऑक्झलरी वर्ब्स, ओके, त्यानंतर येणारा वर्ब नेहमी काय असेल मित्रांनो? V1 असेल. ओके, तर बघा डिडंट नंतर काय पाहिजे होता मित्रांनो आपल्याला? V1 पाहिजे होता. V1 बघा कुठं मिळतं, इटन V1 आहे का? नाही. It's V1 आहे का मित्रांनो? हा पण होणार नाही आणि is eating पण V1 होणार नाही मित्रांनो. तर फक्त काय होईल, इट हा काय असेल? V1 असेल मित्रांनो. पहिला ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. ओके, बघा मित्रांनो, हा नियम, या नियमावर बरेचसे क्वेश्चन TCS विचारत असतो मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा. त्यानंतर बघा ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. या ठिकाणी ब्लँक तुम्हाला फिल करायची आहे. Mister Harishan wondered was this boy he had educated who did not know the difference blank आहे या ठिकाणी what was proper and what was improper. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक बॉय आहे, ओके, आणि या बॉयला, ओके, या बॉयला दोन गोष्टीमधील डिफरन्स, दोन गोष्टीमधील फरक कळू शकलेला नाही असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो, कळला नाही असं या ठिकाणी म्हणायचं आहे. या दोन गोष्टी कोणत्या आहेत? वॉज प्रॉपर अँड इम्प्रॉपरमधला फरक त्याला कळू शकलेला नाही असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. तर दोन गोष्टीमध्ये रिलेशन दाखवणारा काय या ठिकाणी प्रिपोजिशन तुम्हाला फिल करायचा आहे. तर थ्रू हा दोन गोष्टीमधील संबंध दर्शवेल का मित्रांनो? नाही दर्शवणार. विदिन हा आपण टाईमसाठी यूज करतो. ओके, त्यानंतर अमॉंग हा दोनपेक्षा जास्त गोष्टीसाठी आपण यूज करत असतो आणि दोन गोष्टींसाठी आपण काय यूज करतो मित्रांनो? बिटवीन. ओके, तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, या ठिकाणी प्रॉपर आणि इम्प्रॉपरमधला जो डिफरन्स आहे मित्रांनो त्या बॉयला कळू शकलेला नाही. ओके, आणि या ठिकाणी आपण प्रेपोजिशन काय यूज करणार मित्रांनो? तर तो बिटवीन यूज करणार. ओके, त्यानंतर दुसऱ्या पार्टमध्ये 5 पॅसेज आलेले आहेत मित्रांनो आणि पॅसेज जनरली आपण डिस्कस करत नाही. ओके, त्यानंतर बघा ब्लँक आलेले आहे आणि हा क्वेश्चन ग्रामरच्या तिसऱ्या पार्टचा पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला ब्लँक फिल करायचे आहे. There is a bat cave, म्हणजे बॅट केव म्हणजे काय होईल? चमगादडची गुहा होईल. आणि ही कुठं आहे? The old bridge आहे मित्रांनो, ओल्ड ब्रिजच्या कुठंतरी असेल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ऑप्शन जर बघितले मित्रांनो तर आपल्याला कशाची गरज आहे या ठिकाणी? प्रेपोजिशनची गरज आहे. आणि या ठिकाणी ओल्ड ब्रिज हा एक ऑब्जेक्ट आहे मित्रांनो, आणि जेव्हा कधी ऑब्जेक्टला टच करून जर एखादी वस्तू असेल मित्रांनो तर त्यावेळेस आपण त्या ठिकाणी ऑनचा यूज करणार. ओके, त्यानंतर जर या ऑब्जेक्टला टच न करता, ओके, हा ऑब्जेक्ट आहे, या ऑब्जेक्टला टच न करता या ठिकाणी जर एखादी गोष्ट असेल मित्रांनो वरच्या बाजूला, ओके, ऑब्जेक्टच्या वरच्या बाजूला, तर आपण काय यूज करणार? ओव्हर यूज करणार. जर या ऑब्जेक्टच्या आतमध्ये जर काही असेल मित्रांनो तर त्यावेळेस आपण इन यूज करणार. पण ही जी बॅट केव आहे मित्रांनो, या चमगादडचं घर म्हणा किंवा चमगादडची गुहा, तर ही काय असेल मित्रांनो, या ब्रिजच्या कशी असेल? खालच्या बाजूला असेल. ओके, या ब्रिजच्या खालच्या बाजूला असेल मित्रांनो. आणि यासाठी आपण कोणतं प्रेपोजिशन यूज करणार मित्रांनो? अंडर हे प्रेपोजिशन यूज करणार. तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल.
त्यानंतर बघा, करेक्ट ॲडजेक्टिव्हचं यूज असलेलं सेंटेन्स तुम्हाला शोधायचं आहे. बघा, सर्व ठिकाणी the puppy आणि the kitten आहे मित्रांनो, दोन गोष्टी आहे आणि दोन गोष्टीमधील काय आहे या ठिकाणी कंपॅरिझन आहे. आणि दोन गोष्टीमधील जर कंपॅरिझन असेल, दोन गोष्टीमध्ये जर कंपॅरिझन असेल तर त्यावेळी आपण कम्पॅरेटिव्ह डिग्रीचा यूज करतो मित्रांनो. आणि कम्पॅरेटिव्ह डिग्रीमध्ये कोणत्या ॲडजेक्टिव्हचा यूज करत असतो? Comparative degree of adjective. आणि या ठिकाणी पण दोन गोष्टी आहेत मित्रांनो, दोन गोष्टीमधील कंपॅरिझन आहे, तर या ठिकाणी पण आपल्याला कम्पॅरेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह पाहिजे आहे. तर बघा, जनरली कम्पॅरेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्हच्या शेवटी काय असतं मित्रांनो? ER असतं. ओके, आणि त्यानंतर दॅन असतं. ओके, तर बघा मित्रांनो, स्मॉलेस्ट हा कंपॅरिझन करेल का मित्रांनो? कम्पॅरेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह असेल का? नाही, तर हा सुपरलेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह आहे, त्यामुळे हा ऑप्शन येणार नाही. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, is small than हा तर स्ट्रक्चर बनणार नाही. त्यानंतर स्मॉलर आणि मोर पण आलेला आहे मित्रांनो, अशी केस कधी बनत नाही की दोन्हीही कम्पॅरेटिव्हवाले ॲडजेक्टिव्ह येतील. ओके, त्यामुळे हा पण ऑप्शन येणार नाही. तर काय आलं मित्रांनो, बघा कम्पॅरेटिव्ह डिग्री ॲडजेक्टिव्ह आलेला आहे स्मॉलर आणि त्यानंतर दॅन पण आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पहिला ऑप्शन करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा, ब्लँक तुम्हाला पुन्हा फिल करायचे आहे. I blank my homework after hour of diligent study. बघा मित्रांनो, डिलिजंट म्हणजे काय होईल? मेहनत होईल, हार्डवर्किंग होईल मित्रांनो. म्हणजे एका तासाच्या मेहनत करून केलेल्या स्टडीनंतर, ओके, किंवा आपण याला म्हणू शकतो मेहनतीने केलेल्या स्टडीनंतर त्याचं होमवर्क काय झालं असेल मित्रांनो? Do done आहे या ठिकाणी, डन आहे, did आहे, डुईंग आहे मित्रांनो. म्हणजे काय या ठिकाणी डू आहे. ओके, आणि डूचा यूज केव्हा करतो मित्रांनो? जेव्हा एखादे काम करायचे असेल तेव्हा. ओके, आणि एका तासाच्या अभ्यासानंतर त्याचं होमवर्क काय झालेलं आहे या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. ॲक्शन ही कशी आहे? कंप्लीट झालेली ॲक्शन आहे. ओके, ॲक्शन कशी आहे मित्रांनो? कंप्लीट आहे. ओके, आणि एखादी ॲक्शन कंप्लीट झाली असण्यासाठी आपण कोणता टेन्स यूज करतो मित्रांनो? Perfect tense. Okay, perfect tense. तर बघा मित्रांनो, परफेक्ट टेन्स तुम्हाला कुठं मिळते? या ठिकाणी परफेक्ट टेन्स असेल का मित्रांनो? या ठिकाणी नक्कीच नाही. ओके, आणि हा स्ट्रक्चर पण काय आहे? चुकलेला आहे. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, हॅड आणि डीड आलेला आहे, हा पण स्ट्रक्चर या ठिकाणी चुकीचा आलेला आहे. त्यानंतर have bin doing आहे, हा तर प्रेझेंट होईल मित्रांनो, हा पण या ठिकाणी येणार नाही. तर काय येईल या ठिकाणी? बघा, प्रेझेंट म्हणजे या ठिकाणी डुईंग आलेला आहे मित्रांनो, हा कंटिन्युअस होईल. ओके, हा पण या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर बघा, have done आलेला आहे, हॅव सोबत V3 आलेला आहे मित्रांनो, म्हणजेच हा टेन्स कोणता बनेल? परफेक्ट टेन्स बनेल. तुमचं दुसरा ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, सक्सेसची स्पेलिंग करेक्ट शोधायची आहे. तर बघा, सक्सेसच्या स्पेलिंगमध्ये डबल एस पण येतं मित्रांनो आणि डबल सी पण येतं. ओके, बघा या ठिकाणी डबल एस आलेला आहे आणि डबल सी पण आलेला आहे, SUCCESS अशी ही करेक्ट स्पेलिंग असेल मित्रांनो. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल.
नेक्स्ट बघा, या ठिकाणी सिच्युएशन दिलेलं आहे मित्रांनो आणि तुम्हाला सिच्युएशननुसार ऑप्शनमध्ये असलेले इडियम शोधायचे आहे. बघा, Sam and Sarah always blame their tools for their own mistake. बघा मित्रांनो, ओव्हरऑल मिनिंग काय होईल की सारा आणि जो श्याम आहे हा श्याम काय करत असतो? ब्लेम करत असतो. आणि ब्लेम कुणावर करत असतो मित्रांनो? त्यांच्याजवळ असलेल्या टूल्सवर, त्यांच्याजवळ असलेल्या साधनांवर ब्लेम करत असतो त्यांच्या स्वतःच्या चुकांसाठी. ओके, म्हणजे हे दोघे व्यक्ती आहेत मित्रांनो, हे दोघे व्यक्ती आपली चूक मान्य न करता काय करतात? आपल्याकडे असलेल्या साधनांवर ते दोष देतात, असे या ठिकाणी मिनिंग निघत आहे. ओके, तर बघा यासाठी कोणते इडियम असेल मित्रांनो? A blind leader of the blind, म्हणजेच आंधळ्या व्यक्तींचा आंधळा लीडर असणे होतं मित्रांनो. ही इडियम यासोबत जुळणार नाही. ओके, त्यानंतर जर बघितलं a blind man would be glad to see, म्हणजे जो ब्लाइंड मॅन असतो तो सुधारल्यानंतर काय होऊ शकतो? त्याला चांगलं वाटू शकतं, म्हणजे बघायला, असं या ठिकाणी ओव्हरऑल मिनिंग निघेल. आंधळ्या व्यक्तीला जर दिसायला लागले मित्रांनो तर त्याला चांगलं वाटेल असं या ठिकाणी होईल, ही पण मिनिंग होणार नाही. त्यानंतर a broken friendship may be soldered, म्हणजेच काय होऊ शकतं? तुटलेली फ्रेंडशिप जुडू शकतं मित्रांनो. ओके, तुटलेली फ्रेंडशिप जुडू शकतं, but will never be sound, म्हणजे ती आधीसारखी राहणार नाही असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ही पण इडियम या ठिकाणी या मिनिंगशी जुळणार नाही. तर काय होणार मित्रांनो? A bad workman quarrels with his tool, म्हणजे जो वर्कमॅन असतं हा नेहमी काय करत असतं? भांडण करत असतं. कशासोबत? त्याच्या टूलसोबत, त्यांच्या साधनांसोबत. ओके, ओव्हरऑल मिनिंग काय होईल मित्रांनो की स्वतःच्या चुका दिसत नाही मित्रांनो, आणि हे आपल्या चुकांसाठी कुणाला म्हणजे दुसऱ्या बाह्य म्हणजे वस्तूंसाठी म्हणजे वस्तूंवर दोष देत असतात असं या ठिकाणी मिनिंग निघेल. आपली चूक मान्य न करता कुणावरही चिडणे असं या ठिकाणी होऊ शकतं मित्रांनो. या ठिकाणी तुमची जी इडियम असेल ती इडियम दुसरी करेक्ट असेल मित्रांनो, a bad workman quarrels with his tools, कारण ह्या तिन्ही ज्या इडियम्स आहेत ह्या जुळत नाही मित्रांनो. कोणती जुळत आहे नेमकी? दुसरीवाली. दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. त्यानंतर बघा सिनोनिम विचारलेला आहे ब्रॅकेटमध्ये असलेल्या वर्डचं. बघा अपॅथेटिक आहे मित्रांनो. अपॅथेटिक म्हणजे काय होतं? उदासीन होतं. ओके, उदासीन. तर बघा मित्रांनो उदासीनसाठी सिनोनिम वर्ड काय आलेला असेल? फिलिंग म्हणजे उदासीन असेल का मित्रांनो? तर नाही. इंटरेस्टेड म्हणजे उदासीन असेल का? नाही. तर कॉन्सर्न म्हणजे काय असेल? उदासीन असेल का? नाही. कॉन्सर्नचे मिनिंग काय निघेल मित्रांनो? इंटरेस्टेड निघेल. ही पण या ठिकाणी मिनिंग उदासीनची येणार नाही मित्रांनो. इंटरेस्टेड म्हणजेच काय होईल मित्रांनो? उदासीनच्या विरुद्धार्थी शब्द असेल. ओके, त्यानंतर जर कॅलॉस आहे मित्रांनो, कॅलॉस म्हणजेच काय होईल? संवेदनाहीन होईल. ओके, संवेदनाहीन. ओके, म्हणजे ज्यात संवेदना राहत नाही असं व्यक्ती म्हणजेच काय होईल मित्रांनो? संवेदनाहीन होईल. यालाच काय म्हणू शकतो मित्रांनो आपण? उदासीन म्हणू शकतो. उदासीन म्हणजे संवेदनाहीन होईल. अपॅथेटिकच्या सिमिलर वर्ड काय असेल? कॅलॉस असेल. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल.
त्यानंतर बघा मित्रांनो, प्रोवर्ब आलेले आहे आणि याची प्रोवर्बची मिनिंग तुम्हाला शोधायची आहे. बघा प्रोवर्ब काय आहे, don't bite the hand that feeds you. बघा मित्रांनो, ही जी प्रोवर्ब आहे दोन तीनही शिफ्टमध्ये BMC क्लर्कच्या दोन तीनही BMC क्लर्कच्या दोन तीनही शिफ्टमध्ये हे विचारलेले आहे मित्रांनो. कधी कधी ही ऑप्शनमध्ये आलेली आहे आणि कधी कधी क्वेश्चनमध्ये जशी तशी आलेली आहे. म्हणजे TCSने BMC क्लर्कमध्येच ही बऱ्याचदा काय केलेलं आहे, रिपीट केलेलं आहे मित्रांनो. आणि मी या आधीच्या शिफ्टमध्ये पण सांगितलेलं आहे, या आधीच्या शिफ्टच्या एक्सप्लेनेशनमध्ये सांगितलेले आहे. याचे मिनिंग काय होतं मित्रांनो की don't bite hand that feeds you, म्हणजे जे हात तुम्हाला खाऊ घालतात, ओके, किंवा जे हात तुम्हाला मदत करतात मित्रांनो त्यांनाच बोलू नये किंवा त्यांनाच चावू नये असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ओके, जे हात तुम्हाला खाऊ घालतात त्या हातांनाच खाऊ नये असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ओके, म्हणजेच काय होईल मित्रांनो, जे व्यक्ती तुम्हाला मदत करतात, ओके, जे मित्र तुम्हाला मदत करतात मित्रांनो त्यांनाच वाईट बोलू नये असं पण या ठिकाणी मिनिंग निघू शकतं. बघा काय होऊ शकतं ऑप्शन बघा, ऑप्शन जर बघितलं या ठिकाणी स्वतःच्या हातांना चावणे असं अवॉइड केलं पाहिजे म्हणत आहे मित्रांनो, ही मिनिंग या ठिकाणी निघणार नाही. त्यानंतर don't trust anyone who offers you food, जे तुम्हाला फूड ऑफर करतात त्यांच्यावर ट्रस्ट करू नये म्हणताय, ही पण या ठिकाणी मिनिंग निघणार नाही मित्रांनो. त्यानंतर अवॉइड फीडिंग ॲनिमल्स, ॲनिमलला म्हणजे फीड करणे अवॉइड करा, हे पण या ठिकाणी मिनिंग निघणार नाही. तर काय निघेल मित्रांनो, appreciate and be grateful. Okay, be grateful म्हणजे काय होईल मित्रांनो, आभार मान्य होईल. ॲप्रिशिएट आणि be grateful to those who help you, म्हणजे जे तुम्हाला मदत करतात मित्रांनो त्यांचा आभार मानलं गेलं पाहिजे. ओके, त्यांना ॲप्रिशिएट केलं पाहिजे असं या ठिकाणी मिनिंग निघतं आणि हीच मिनिंग या प्रोवर्बमधून दिसून येतं मित्रांनो. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट बघा ग्रामरच्या चौथ्या पार्टचा पहिला क्वेश्चन. त्यानंतर बघा मित्रांनो, सिनोनिम्स या ठिकाणी विचारलेला आहे. वर्ड आहे परफिडियस. ओके, परफिडियस म्हणजे काय होतं, एक विश्वासघातकी व्यक्ती म्हणा किंवा फसवणूक करणारा व्यक्ती. ओके, फसवणूक करणारा. ओके, यालाच काय म्हणू मित्रांनो, विश्वासघात करणारा, विश्वासघातकी म्हणू. ओके, विश्वासघातकी. बघा मित्रांनो, या परफिडियससाठीच फसवणूक करणारा किंवा विश्वासघातकीसाठी कोणता वर्ड आलेला असेल या ठिकाणी बघा. इनएफिशियंट म्हणजे काय होईल मित्रांनो, अकार्यक्षम होईल. ओके, अकार्यक्षम हा होईल का मित्रांनो सिनोनिम? नाही होणार. ओके, त्यानंतर लॉयल, लॉयल म्हणजे काय होईल मित्रांनो, निष्ठावान होईल. ओके, एक सभ्य म्हणा. ओके, निष्ठावान. त्यानंतर जर बघितलं गुलिएबल, गुलिएबल म्हणजे काय होईल, भोळा होईल. ओके, भोळा भाबडा म्हणतो आपण याला. ओके, भोळा. आणि त्यानंतर आहे मित्रांनो डिसाईटफुल आहे. डिसाईट म्हणजेच काय होतं, फसवणूक होतं मित्रांनो, फसवणूक करणाऱ्याची मिनिंग निघेल. ओके, डिसाईटफुल म्हणजेच काय होईल, फसवणूक करणारा किंवा विश्वासघातकी होईल. परफिडियसचा सिनोनिम असेल मित्रांनो. चौथा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर पॅराजंबलचा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही चॅनलला शेअर करून सपोर्ट करणार नाही मित्रांनो तोपर्यंत पॅराजंबलचे क्वेश्चन मी स्किप करत राहणार मित्रांनो. याआधी बरेचसे मी पॅराजंबलचे क्वेश्चन घेतलेले आहेत, परंतु जोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त शेअर करून सपोर्ट करणार नाही मित्रांनो तोपर्यंत मी पॅराजंबलचे क्वेश्चन स्किप करत राहणार. ओके, पॅराजंबल आणि पॅसेजचे क्वेश्चन स्किप करत राहणार मित्रांनो.
त्यानंतर बघा, एक सिच्युएशन दिलेली आहे आणि सिच्युएशनसाठी एक इडियम विचारलेली आहे. बघा, सिच्युएशन काय आहे? Jenny felt bit nervous. जेनीला थोडं काय वाटत होतं, नर्वस वाटत होतं, अबाउट हर प्रेझेंटेशन, तिच्या प्रेझेंटेशनबद्दल. But she took a deep breath, तिने लंबा श्वास घेतला, तिने मोठा श्वास घेतला आणि and confidently began her talk. Okay, आणि तिने काय केलं, कॉन्फिडंटली म्हणजे विश्वासाने, आत्मविश्वासाने बोलायला सुरुवात केली. Leaving a lasting impression on her audience, आणि आपल्या ऑडियन्सवर काय एक चांगलं इम्प्रेशन सोडलं असं या ठिकाणी मिनिंग निघतं. ओके, सिच्युएशनची. तर या ठिकाणी which idiom best describe Jenny's confidence start. जे कॉन्फिडन्स स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो, ते खालीलपैकी कोणती इडियम डिस्क्राईब करते हे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. म्हणजे ओव्हरऑल कॉन्फिडन्स येण्यासाठी, ओके, आत्मविश्वास येण्यासाठी, एक मिनिट बघा, आत्मविश्वास येण्यासाठी, ओके, आत्मविश्वास येण्यासाठी कोणती फ्रेज किंवा कोणती इडियम या ठिकाणी विचारलेली आहे हे विचारलं आहे मित्रांनो. हिट the हे आहे या ठिकाणी. हिट the हे म्हणजे काय होईल? आपण म्हणतो मित्रांनो जांभया वगैरे देणे. ओके, जांभया देणे म्हणजेच काय होईल? झोपायला जाणे होते मित्रांनो, झोपायला जाणे. त्यानंतर बघा, किक the bucket आहे. किक the bucket म्हणजे काय होते? संधी गमावणे म्हणा. ओके, संधीला लात मारणे म्हणा. ओके, त्यानंतर क्राय ओव्हर स्पिल्ड मिल्क म्हणजे पश्चाताप करणे होतं मित्रांनो, हे पण या ठिकाणी येणार नाही. किक the bucket पण या ठिकाणी येणार नाही. तर काय होईल? हिट the ground running आहे मित्रांनो. हिट the ground running म्हणजेच काय होईल? आत्मविश्वासाने सुरू करणे होते, आत्मविश्वासाने सुरुवात करणे होते मित्रांनो. पहिला ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, नेक्स्ट पॅराजंबलवर आहे मित्रांनो. पॅराजंबलवर जनरली BMC क्लर्कमध्ये 2 क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. ओके, यांना मी स्किप करत आहे. नेक्स्ट बघा, अपोजिट वर्ड या ठिकाणी विचारलं गेलेलं आहे नेक्शियसचं. बघा मित्रांनो, नेक्शियस म्हणजे काय होईल? हानिकारक होईल. ओके, किंवा यालाच विषारी पण म्हणू शकतो, हानिकारक किंवा याला खतरनाक पण म्हणू शकतो. ओके, हानिकारक किंवा विषारी. तर बघा मित्रांनो, हानिकारक किंवा विषारीसाठी अपोजिट मिनिंग असलेला वर्ड काय असेल? बघा या ठिकाणी पोल्युटिंग आहे मित्रांनो. पोल्युटिंग म्हणजे काय? प्रदूषित होईल, हा या ठिकाणी होणार नाही. ओके, त्यानंतर टॉक्झिक म्हणजे विषारी होईल. विषारी हा काय असेल मित्रांनो? सिनोनिम असेल. ओके, त्यानंतर बघा हार्मफुल आहे. हार्मफुल म्हणजे काय होईल? हानिकारकच होईल मित्रांनो, हा पण या ठिकाणी सिनोनिम असेल. त्यानंतर बेनिफिशियल आहे या ठिकाणी. बेनिफिशियल म्हणजे काय होईल मित्रांनो? लाभदायक होईल, लाभकारी होईल. ओके, किंवा उपयुक्त होईल. ओके, लाभदायक. तर बघा मित्रांनो, या हानिकारकच्या किंवा विषारीच्या विरुद्धार्थी शब्द काय असेल मित्रांनो? लाभदायक असेल ना, लाभदायक तुमचा करेक्ट ऑप्शन असेल मित्रांनो. दुसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर पुन्हा अँटोनिम आलेला आहे मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द आलेला आहे, अपोजिट वर्ड आलेला आहे वेक्स. ओके, वेक्स म्हणजे काय होईल? त्रास देणे होईल मित्रांनो, त्रास देणे किंवा याला आपण चिडवणे पण म्हणू शकतो. ओके, पॅराजंबलवर. ओके, बघा मित्रांनो, चॅनल आपला नवीन आहे आणि नवीन असल्यामुळे तुमच्या शेअर आणि सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. आणि जोपर्यंत तुम्ही शेअर आणि सपोर्ट करणार नाही मित्रांनो, तोपर्यंत मी पॅराजंबलचे क्वेश्चन स्किप करत राहणार. बघा मित्रांनो, पॅराजंबलना खूप वेळ लागतो मित्रांनो, त्या ठिकाणी काही मुलं बोर पण होत असतात. व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे काही मुलं बोर पण होत असतात मित्रांनो, त्यामुळे मी या ठिकाणी स्किप करणं गरजेचं समजत आहो. तर अशा प्रकारे जर एक्सप्लेनेशन आवडलं असेल मित्रांनो, नक्कीच लाईक करत चला मित्रांनो, खूप कमी लाईक करता तुम्ही. चॅनलवर नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. यासाठी नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा आणि शेअर करून सपोर्ट करत राहा. धन्यवाद.